मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या मुरबाड तालुक्यातील ठुणे आणि बांदलपाडा या दोन गावांना जोडणारा जो पूल आहे तो अखेर कोसळलेला आहे आणि त्या संदर्भातली माहितीसुद्धा आज मला सकाळी समजली. ताबडतोब मी संबंधित प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनासुद्धा फोन केला. तसेच या भागातील चौदा गावांचा हा जो प्रश्न आहे किंवा नांदगाव फाट्यापासून पाडाळे गावापर्यंत जाणारा रस्ता, ज्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत, ठुणे गावचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर मुरबाडे यांनीसुद्धा या संदर्भात वारंवार आवाज उठवला. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून सुद्धा मी सातत्याने व्हिडिओ टाकले, मात्र प्रशासनाला जाग आली नाही आणि त्यामुळे या ढिसाळ कारभारामुळे आज या भागातल्या चौदा गावांना फार मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. सध्या तात्पुरतं काम सुरू आहे, परंतु गेली काही वर्षे प्रशासन काय करत होते आणि त्यामुळे भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं मला प्रशासनाला विनंती करायची की हा जो पूल आहे हा जीर्ण झाला होता, जुना झाला होता, मग त्याची पाहणी नेमकी आपण कशी केली आणि हा पूल नेमका का कोसळला? त्यामुळे नक्कीच ढिसाळ कारभार प्रशासनाचा आहे. आपण या पुलाकडे जातीनं लक्ष घालावं. एक नवा पूल ठुणे आणि बांदलपाडा या गावांना जोडणारा जर तयार केला तर नक्कीच या भागातील चौदा गावांना चांगल्या प्रकारे प्रवास करता येईल. आणि त्यामुळे आता कळंबे गावावरून आणि धसई गावावरून इथल्या नागरिकांना त्या ठिकाणी प्रवास करावा लागणार आहे. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीनं प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की आपण या प्रश्नाकडे जातीनं लक्ष घालावं आणि हा जो कोसळलेला पूल आहे तो लवकरात लवकर खऱ्या अर्थाने कसा उभारता येईल यासाठी आपण प्रयत्न करावा. मी स्वतः दोन दिवसात ठुणे गावातील जवळ असलेल्या या पुलाच्या कोसळलेल्या घटनेसंदर्भामध्ये भेट देणार आहे आणि सातत्याने माझासुद्धा प्रशासनाला पाठपुरावा सुरू आहे की आपण जातीनं हा पूल कोसळलेला आहे आणि त्यामुळे मुरबाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात रस्ते खराब आहेत, खड्डे पडलेले आहेत, पूल जुने झालेले आहेत, प्रशासन मात्र झोपलेलं आहे, लक्ष देत नाही आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी जातीनं प्रशासनाला माझी विनंती आहे, माझासुद्धा पाठपुरावा राहणार आहे आणि त्यामुळे चौदा गावांनासुद्धा माझी विनंती आहे की आपलं एक शिष्टमंडळ आपण तयार करावं आणि संबंधित प्रशासनाला निवेदन द्यावं, इशारा द्यावा. त्यामुळे नक्कीच या संदर्भामध्ये प्रशासन लक्ष घालील. खड्डे पण बुजवा, या रस्त्याकडे जातीने लक्ष घाला नांदगाव फाटा ते पाडेलापर्यंत आणि पूल नव्यानं उभारावा अशी सुद्धा माझी मागणी आहे. धन्यवाद.